हॅलो नमस्कार, मी प्रतिभा, तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक युनिक असं काहीतरी वेगळं असं बनवणार आहोत. तर पाहू शकता इथे मी लाल कलरचा कपडा घेतलेला आहे. तर तुमच्याकडे पिंक कलरचा गुलाबी असेल तरी चालतो. तर मेजरमेंट पहा अगोदर. तर यासाठी मी हे पहा असं रुंदी 2 इंच घेतलेला आहे. जे आपलं कागद होता तो फोल्ड करून घेतलेला आहे आणि लांबी आहे ती 5 इंच आहे. आणि सुरुवातीला असा बॉक्स करून घेतलेला आहे. रुंदी 2 इंच आणि लांबी 5 इंच. रुंदी 2 इंच घेतलेली आहे, फोल्ड काढल्याच्या नंतर 4 इंच होतं. तर हे पहा अशा प्रकारे मध्य काढलेला आहे आणि त्यानंतर असा पानाचा आकार दिलेला आहे. मी इथे अशा पद्धतीने आपल्याला पानाचा आकार द्यायचा आहे आणि कट करून घ्यायचा आहे. हे जे आहे ते फोल्ड करून काढल्याच्या नंतर 4 इंच पान होतं. हे पहा अशा प्रकारे 5 इंच लांबी आणि 4 इंच रुंदी अशा प्रकारचे पान आपल्याला तयार करून घ्यायचे. तर हे मी सुरुवातीला इथे कागदावरती ड्रॉ करून घेतलेलं आहे एका पेपरवरती आणि ते नंतर मी आता अस्तरवरती कट करून घेणार आहे. आणि असे आपल्याला पानं किती पाहिजे ते 12 पानं आपल्याला पाहिजेत. तर 12 पानं पाहिजेत तर अस्तरचे 12 काढायचे आहेत आपल्याला. आणि जे मेन फॅब्रिक आपण वापरणार आहे, आता मी इथे लाल कलरचं सिल्कचं कापड घेतलेलं आहे. तर त्या सिल्कच्या कापडाचे 12 आणि ह्याचे 12, अस्तरचे 12 आणि शिवाय जो आतमध्ये आपण कॅनव्हास वापरणार आहे तर त्याचे 12 आपण असे कट करून घेणार आहोत. तर खूप सुंदर अशी वस्तू आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ऑनलाईन खूप महाग मिळतं हे, ऑनलाईन 750पर्यंत भेटतं. तर आपण हे घरी जर आपल्या अशा प्रकारचे कपडे असतील आणि तुम्हाला थोडीफार स्टिचिंग जरी जमत असेल तर एकदम कमी खर्चात होणारी ही वस्तू तयार होणार आहे. तर अशी पानं आपल्याला बनवून घ्यायची आहेत आणि आता मी हे सर्व पानं कट करून घेणार आहे. त्यानंतर हे पाहू शकता अस्तरचे सुद्धा 12, कॅनव्हासचे 12 आणि जे मेन फॅब्रिक वापरणार आहे सिल्कचं ते 12. त्यानंतर आतला गोलसुद्धा मी कट करून घेतलेला आहे, कॅनव्हास, अस्तर आणि मेन फॅब्रिक. तर हे जे आहे ते 5 इंचाचं घेतलेलं आहे. तर हे पहा अशा प्रकारे फोल्ड करून घेतलेलं होतं अगोदर चौकोन, आणि चौकोन फोल्ड करून घेतल्याच्या नंतर अडीच अडीच इंच आपण असं ठेवून मोजून गोल कट करून घ्यायचा. कितीही मोठा गोल जर घ्यायचा असेल तर तुम्ही अशा पद्धतीने जर चौकोन घेऊन जर ठेवला तर खूप सुंदर गोल येतो. तर हे पहा, तर आता हा गोल तयार करण्यासाठी आपल्याला 1 इंच, 1 ते 1.25 इंचाचा गॅप ठेवलेला आहे आणि अशा प्रकारे स्टिच करून घ्यायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे, खूप सुंदर आहे. तर एक थोडासा गॅप ठेवून आपण इथे कटिंग स्टिचिंग करून घेतलेलं आहे. एक्स्ट्राचं कापड कट करून छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत अशा प्रकारे. आणि त्यानंतर आता आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. आतल्या बाजूने पलटी करून घ्यायचं आहे. जे कॅनव्हास आहे ते आपल्या आतल्या बाजूला जाणार आहे आणि गोल आपला एकदम छान फिनिशिंगमध्ये येणार आहे. इस्त्री असेल तर इस्त्री करून घ्यायचं आहे. तर हे पहा अशा प्रकारे. त्यानंतर एक्स्ट्राचं जे कापड होतं ते आतमधले लोटून आपल्याला इथे पॅक करून घ्यायचं आहे. तर हा आपला जो मध्यावरचा गोल आहे तो आपल्याला लागणार आहे, तो गोल तयार झालेला आहे, मध्य काढून घेतलेला आहे आणि इथे मी खूण करून घेतलेली आहे. हे पहा अशा प्रकारे. आणि इथं अर्ध्या इंचावरती मी इथे खूण करून घेतलेली आहे आणि अर्ध्या इंचाच्या अंतराने इथं आपण गोलाकार दिलेला आहे. तर आता हे आपण बाजूला ठेवून घ्यायचं आहे आणि नंतर आपण पानं जे आहेत ते आपले पाकळ्या ज्या आहेत तर त्या पाकळ्या आपण तयार करून घ्यायच्या आहेत. अगोदर मेन फॅब्रिक ठेवलेला आहे, त्याच्यानंतर अस्तर ठेवलेलं आहे आणि त्याच्यानंतर जे आहे ते आपलं कॅनव्हास ठेवलेलं आहे. कॅनव्हासच्या जागी तुम्ही जे आपलं फोम जे मिळतं तर ते फोम वापरलं तरी चालतं, नवीन कपड्यांमध्ये वगैरे साड्यांमध्ये येतं. तर छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत आणि हे आता आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पलटी करून घ्यायचं आहे. एखाद्या टोकदार वस्तूच्या साहाय्याने हे टोक काढून घ्यायचं आहे आपल्या प्लेटचं म्हणजे पाकळीचं आणि व्यवस्थित करून आता आपल्याला इथे टिप मारून घ्यायची आहे. आणि तर सांगण्यापेक्षा पाहू शकता व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर आणखी व्यवस्थित लक्षात बसतं. तर आपल्या चॅनलवरती बरेच व्हिडिओ अपलोड केलेले असतात, आपले ब्लाऊज कटिंग, स्टिचिंग, वेगवेगळे डिझाईन्सचे रिलेटेड आहेत, पेपर कटिंग आहे, कटोरी प्रिन्सेस ब्लाऊज आहे, तर तेसेसुद्धा असतात आणि वेगवेगळे असेच फॅब्रिकपासून बनवलेले DIY सुद्धा आहेत. तर ते पाहिले नसतील तर पाहून घ्या, प्रत्येकाची वेगवेगळी प्लेलिस्ट बनवलेली आहे. तर ही आपली पाकळी तयार झालेली आहे. अशाच सगळ्या पाकळ्या मी आता तयार करून घेतलेल्या आहेत, पाहू शकताय. तर व्हिडिओ जास्त मोठा होईल म्हणून मी एकच पाकळी तयार करून दाखवलेली आहे. तर आता पहा आपला जो मध्य काढून घेतलेला आहे आता आपल्या ज्या गोलाचा, तर त्या मध्यात अर्ध्या मध्यापर्यंत आपल्या 3 पाकळ्या बसल्या पाहिजेत. तर अशा प्रकारे आपल्याला पाकळ्या ठेवायच्यात, जेणेकरून अर्ध्यापर्यंत आपल्याला 3 पाकळ्या बसाव्यात. तर हे पहा अशा प्रकारे मी थोडंसं फोल्ड करून घ्यायची आहे आपल्याला पाकळी. मी पूर्ण व्हिडिओमध्ये हे पहा अशा प्रकारे थोडीशी फोल्ड करून आपल्याला पाकळी जॉईंट करायची आहे. आणि पाकळी जॉईंट करताना मधला जो आपण सर्कल घेतलेला होता तर त्या सर्कल गोलावरती आपण पाकळी ठेवून अशा प्रकारे स्टिच करायचं आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होईल कारण का एकदम सावकाश पद्धतीने मी सांगत आहे. तर हे पहा अशा प्रकारे आपल्या 3 पाकळ्या जोडून झालेल्या आहेत. तर हे पहा मी काढून दाखवते, इथे 3 पाकळ्या अटॅच झालेल्या आहेत. आता बाकीच्या राहिलेल्या अर्ध्या गोलावरती आपल्याला 3 पाकळ्या जॉईंट करून घ्यायचा आहे. घरी बसल्या बसल्या आपण हे करू शकतो. ज्यांना थोडेफार स्टिचिंग वगैरे येते त्यांनी हे करू शकता. घरामध्ये खूप प्रकारचे गुलाबी किंवा लाल रंगाचे किंवा व्हाईट कलरचं कमळ बनवायचं असेल तर खूप आपल्याकडे ब्लाऊज पीस एक्स्ट्राचे असतात, तर त्यातूनसुद्धा तुम्ही हे असं बनवू शकता आणि घरच्या घरी बसून हे असं बनवून तुम्ही सेलसुद्धा करू शकता. सध्या आता 750ला मिळते ऑनलाईन म्हटल्याच्या नंतर आपण थोडंफार कमी दिल्याच्या नंतर आपल्यालासुद्धा परवडतं. तर हे पहा अशा प्रकारे 6 पाकळ्या आपल्या जोडून झालेल्या आहेत. आता त्यानंतर ही राहिलेल्या 6 ज्या आहेत त्या पाकळ्या दोन्ही पाकळीच्या मध्यावरती आपल्याला अशा प्रकारे जॉईंट करून घ्यायचं आहे आणि प्रत्येक पाकळीला थोडंसं फोल्ड करून घेतलेलं आहे मी, त्याने आकार थोडासा असा छान दिसतो पाकळीचा अशा प्रकारे.
आणि तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व पाकळ्या आता इथे जॉईंट करून घ्यायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, अशाच प्रकारचे व्हिडिओज तुम्हाला जर पाहण्यात इंटरेस्ट असेल किंवा थोडा जरी शिलाईच्या रिलेटेड इंटरेस्ट असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि साईडचं जे बेल आयकॉनचं बटन असतं तर ते ऑलवरती ठेवा. त्यामुळं काय होईल, जो काही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला येऊन जाईल. इतरत्र तुम्हाला माझे व्हिडिओ शोधत बसण्याची गरज नाही, तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. तर हे पहा, अशा प्रकारे मी सर्व पाकळ्या इथे जॉईंट करून घेतलेल्या आहेत. तर बघा किती सुंदर दिसतंय आपलं. तर त्यानंतर मधल्या गोलाचं अंतर मी इथे मोजून घेत आहे. तर इथे 3.5 इंच मधला गोल होत आहे. तर आपल्याला आता आतल्या गोलासाठी 4 इंचाचा आपल्याला गोल तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे पहा, आता मी गोल तयार केला आणि अशा पद्धतीने आता 2 इंच मी कटिंग करून घेणार आहे. हा गोल तयार झालेला आहे 2 इंचाचा, म्हणजे फोल्ड केल्याच्यानंतर 2 इंच आणि ओपन केल्याच्यानंतर पाहू शकता 4 इंच होतं. तर पहिला जसा गोल आपण तयार केला होता तसाच गोल तयार करायचा आहे. थोडंसं मार्जिन ठेवून इथे आपण गोल स्टिच करून घ्यायचा आहे आणि एक्स्ट्राचं फॅब्रिक कट करून छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे आहेत. इथे कॅनव्हास वापरण्याची काहीही गरज नाही, कारण खालचं जे होतं ते आपल्याला थिकनेससाठी कॅनव्हास गरज होती. तर इथे छोटे छोटे कट्स मारून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आता हे पलटून घेऊन एक छोटीशी आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण टिप मारून घ्यायची आहे. हे पहा, 4 इंचाचा आपला सर्कल तयार झालेला आहे. छोटीशी टिप मारून घेतलेली आहे दाब टिपवरून आणि आता इथे मी वरती अटॅच करून घेत आहे. एक्स्ट्राचे धागे कट करून घेतलेले आहेत. तर खूप सुंदर असं आता आपलं कमळ आसन तयार झालेलं आहे. तर गौरी पुढे ठेवण्यासाठी किंवा यामध्ये तुम्ही समई ठेवू शकता किंवा आपलं बाळकृष्ण ठेवू शकता किंवा तांब्या कळस ठेवू शकता. काहीही आपण आता गौरीच्या पुढे सजावट म्हणून सुद्धा हे कमळासन वापरलं जातं. तर खूप सुंदर असं कमळासन तयार झालेलं आहे. आता हे आतमध्ये मी अटॅच करून घेतलेलं आहे आणि त्यावरती मी आता इथे लेस अटॅच करणार आहे. कोणती लेस छान दिसेल हे बघून मी अटॅच करत आहे. तर आहे हीच लेस मी इथे स्टिच करत आहे. तर लेसवरती दोन्ही बाजूने आता आपण इथे टिप मारून घ्यायची आहे दोन्ही बाजूला, म्हणजे व्यवस्थित आपलं राऊंड येणार आहे इथं. तर हे पाहू शकता, अशा पद्धतीने खूप सुंदर आणि सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे मैत्रिणींनो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला किंवा नाही कमेंटमध्ये सांगायला नक्कीच विसरू नका आणि आवडला असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. तुमचं एक लाईक जे आहे ते मला नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रोत्साहित करतं, उत्तेजन मिळतं मला. तर तुम्ही लाईक करा आणि व्हिडिओ तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद. तर चला तर मग भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान व्हिडिओ पहा आणि असेच व्हिडिओ एक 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 बनवत राहा. तर आणि बनवल्याच्या नंतर मला कमेंटमध्ये सांगायलासुद्धा विसरू नका. नवीन कुठला व्हिडिओ हवा असेल ते सुद्धा सांगा. तर चला तर मग भेटूयात. धन्यवाद.